हा, बंद करा.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा ड्रायव्हर मित्र समाधान. मित्रांनो, आम्ही चाललोय आता लोणावळ्याला. माझ्याबरोबर आमचे मित्र आहेत बापू सेठ. तुम नमक नहीं, तुम कमी कवी हो, ते डायलॉग आठवतो तुम्हाला यांना बघितल्यानंतर. आणि पाठीमागं बघा, बिझी लोक, एडिटिंग चालू आहे. सर, तुमचं काय चालू आहे?
एडिटिंग.
सगळे एडिटिंगमध्ये बिझी आहेत आणि आम्ही आज लोणावळ्याला चाललोय. तर आम्ही फिरायला नाही चाललेलो, एक महत्त्वाचा विषय आणि महत्त्वाचा विषय काय आहे तुम्हाला लवकरच व्हिडिओच्या शेवटी कळेल. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या यूट्यूबचं चॅनलचं नाव आहे ड्रायव्हर मित्र आणि आपलं इंस्टाग्रामला चॅनल आहे samadhan.3140. नक्की त्यालाही फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर आलो आपण टोल नाक्यावरती. टोल नाक्यावरती आल्यानंतर ती म्हणे फास्टॅगचं दांडकं काय उघडत नव्हतं. फास्टॅग दांडकं उघडत नव्हतं, फास्टॅग घेतला असा का हातामध्ये घेतला आणि फास्टॅग लगेचच फास्टॅग उघडला.
पहिल्याला इफेक्ट नाही पडला.
मग टोल क्रॉस करून निघालो पुढं. पुढचा व्हिडिओ तुम्ही बघत राहा कंटिन्यू. तुम्हाला ट्विस्ट जर बघायचा असेल आम्ही कशासाठी चाललोय, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला बघायला मिळेल.
पहिल्याला नाही पडला पहिल्या.
तर फायनली आता बघताय तुम्ही, वरनं जातोय मुंबई हायवे आणि हा खालचा लोणावळ्याचा जुना रोड आहे.
नंतर बोला.
अरे बापरे, हे काय झालंय समोर? समोर झालाय बहुतेक ॲक्सिडेंट. क्रेन दिसतंय वरती, चाकं दिसतात गाडीची, पण गाडी कुठली बघू आपण आता. तर लोक बघायची भूमिका घेण्यासाठी भरपूर लोक रस्त्याला थांबत असतात. तर मित्रांनो, गाड्या सावकाश चालवा. अरे बापरे बापरे बापरे, डंपर पडलेला आहे पुढं. ड्रायव्हर मित्रांनो, गाड्या सावकाश चालवा, वेगावर नियंत्रण ठेवा, आवरा वेगाला सावरा जीवाला. तर बघू जरा उतरून चौकशी करतो साहेबांना. तर म्हणलं थांबून झालं, साहेबांसोबत चौकशी करावी. चौकशी केल्यानंतर कळलं की हा डंपर हा डिझेल भरल्यानंतर त्याची तो वरची बाजू असते ती खाली करायचा विसरला होता, त्यामुळे ब्रिजला लागल्यामुळे हा डंपर पलटी झाला. आणि हा डंपर पलटी होताना त्या डंपर खाली एक टू व्हीलर चालक आला, त्याचे दोन्ही पाय गेलेले आहेत, डोक्याला जबर मार लागलाय. त्यामुळे पोलीस प्रशासनाने सांगितलं की तुम्ही एक हेल्मेटवरती व्हिडिओ बनवा. तर लवकरच आपण हेल्मेटवरती एक व्हिडिओ बनवणार आहे आणि यांच्याबरोबर आपण एक सगळ्या ड्रायव्हर मित्रांसाठी मिटिंग घेऊन लोणावळ्यामध्ये आपले टुरिस्ट गाडीवाले बरेच जात असतात, तर ते आपल्याला एक नियमावली देणार आहेत. त्या नियमावलीमध्ये जे जे पेपर आपल्याबरोबर लागतात ते कॅरी केल्यानंतर कुठलंही पोलीस प्रशासन आपल्याला त्रास देणार नाही. खूप सहकार्य केलं साहेब, अशीच माहिती आम्हाला देत राहा. मित्रांनो, आम्ही आता लोणावळ्यामध्ये पोहोचलोय आणि लोणावळ्या पोहोचल्यानंतर मला कोण आहे विषय टॉपचा भाई.
भाई शॉर्ट झाला, संघटनेचा अध्यक्ष आहे मी. भाऊला बोललो जपून ये भाई.
शॉर्ट झाला, संघटनेचा अध्यक्ष आहे. नाही भेटायचं म्हणलं की विचार करावा लागतो, नाही तर काही ना काही शॉर्ट होतो आयुष्यातून. शॉर्ट झालाच. लोणावळ्यामध्ये एंट्री करताना आम्हाला ऍक्सिडेंट झाला, ट्रॅफिक लागलं. याला भेटायचं म्हणजे आयुष्यामध्ये शॉर्ट शिवाय पर्याय नाही. तर आता आम्ही भेटलोय आणि आता चहा वगैरे घेतो. मग नंतर तुम्हाला नंतर सगळ्यात शेवटला तुम्हाला कळणार आहे आम्ही कशाला आलो लोणावळ्यामध्ये. ती बघायचं असेल तर आमचा पूर्ण युट्यूब चॅनल
आणि व्हिडिओ येणार आहे तुम्हाला. इथं लोणावळ्यात एक ऍक्सिडेंट झालाय, त्यासाठी भाऊनी सतर्कता कशी पाळायची हे पण सांगितलं त्याच्यात. आणि शॉर्ट होऊन देऊ नका, त्यामुळे हेल्मेट बिल्मेट घाला. गेल्या वेळेस मला काल फाईन लागले 1000 रुपये.
घाला. आणि ते हेल्मेट संदर्भात पोलीस मला आता बोलले, लिटरली पोलीस बोलले, त्यांनी मला सांगितलं. त्याच्याबद्दल मी व्हिडिओ पण बनवला. तो पण व्हिडिओ मी तुम्हाला इंस्टावरती पण टाकणार आहे आणि युट्यूबला पण टाकणार आहे. धन्यवाद.
लक्ष देऊन बघा.
व्हिडिओ पूर्ण बघा आणि शेवटला आम्ही कशाला आलो ते.
मोनिटाईज करा, फॉलो करा. अजून काय असते?
हे बेल आयकॉनला काय?
बेल आयकॉनचा झापड देऊन घंटा पण दाबा.
घंटा पण दाबा. ओके.
अरे
चला, चहा घेतो, चला. हरी बोल. आलाय आपल्याला इथं यांच्या स्पेशल चहा पाजायला आहे चहाचा स्टॉल. आणि आणि भाऊ, तू नवीन बिझनेस चालू केला, मी बघितलं व्हिडिओ तुझे बघतो. काय चाललंय बिझनेस?
चालू केली भाई, माघार घ्यायची नाही. जॉब नाही दिला ठीक आहे, नका देऊ. भाजीमध्ये एवढा पैसा कमवायचा की आपण त्यांना जॉबला ठेवू वेळ.
संपला विषय त्यामुळं.
माघार घ्यायची नाही.
बिझनेस बिझनेस आहे.
भाजीला यावंच लागतं.
हा, ते आहे ना, नाद करते का?
<laughs> करते का? भेंडी घ्यायला यावंच लागतं.
आता याच्या गाडीवरती आम्ही, मी याला गाडी बघितली याची भाजी एकदा गाडीपाशी जाणार आहे. याच्या गाडीवरती आपण डायलॉग, नाद करते काय, भाजी घ्यायला आमच्या गाडीवर यावंच लागतंय. म्हणजे बायकाने याला हाणून नाही माहित झालं.
आपले भाई आणि मी फिरून भाजी विकणार आहे, तर तुम्हाला जिथं पाहिजे तिथं भाजी आणून विकणार. तुमच्या एरियाचा मला सांगा, एक एंट्री द्या फक्त आतमध्ये सोसायटीमध्ये.
पण आमच्या पुण्यामध्ये येणार का तू?
पुण्यामध्येच विकायची आपल्याला.
हा का? हा. तर फायनली आता आम्ही चहा वगैरे घेऊन आता लोणावळ्यामधून फिरत फिरत चाललोय आम्ही आमच्या गाडीवर.
आणि भाऊ कशासाठी चाललाय हे सिक्रेट आहे. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळणार ते. आणि भाऊ न्यूज रिपोर्टर बनणार आहे.
हा, नक्की नक्की, 100% आपण प्रयत्न करणार आहे.
सगळीकडच्या सगळीकडला सगळ्यांना सावधान आणि सतर्क करण्याचं काम ह्या यूट्यूब चॅनलवरनं भाऊ करणार आहे.
100%.
तुम्ही बघा, 101% बघा.
पुढचा व्हिडिओ व्हिडिओ पूर्ण कंपल्सरी
जर तुम्हाला त्याच्यातनं काही नाही भेटलं तर माझे बघा, मग तुमच्या आयुष्यात उलट सुलट होईल, मग मला बोलू नका भाई. त्यामुळे भाऊचे व्हिडिओ नक्की बघा.
पूर्ण बघा हा व्हिडिओ. एंडला कळेल की आपण लोणावळ्यात कशासाठी आलो होतो आणि लोणावळ्याच्या पुढे आपण थोडं चाललो.
सस्पेन्स आहे.
सस्पेन्स सोडू नका हा.
सोडू नका.
आणि भाऊ, भाऊ, तुला तुझ्या बिझनेससाठी पुन्हा एकदा शुभेच्छा.
भाऊ मला भेटा यायच्या पहिलं जो शॉर्ट झाला ना, तो पण ह्याच्यातच आहे.
हा, तो पण तुम्ही बघा, हे व्हिडिओ दिसणार तुम्हाला हा.